हे संस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने हे आठव्या नक्षत्र महाकाव्य संमेलनाच्या निमित्ताने आपण समारोपाच्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत. दुरून दुरून भंडारा गोंदिया जिल्ह्यापासून, चंद्रपूर जिल्ह्यातून पासून लोक इथं आलेले आहेत आणि कालपासून ज्या काही तुम्ही रचना केलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी प्रस्तुत केलेल्या आहेत, आपण सर्वांनी ऐकलेल्या आहेत. संस्था म्हटली की अडचणी येतात, जसं घर असते, घरामध्ये अडचणी असतात, संकट येतात, समस्या उद्भवतात, त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करतो. जीवन जगताना सुद्धा अनेकांचे सुद्धा हातभार लागतात, सहकार्य मिळतंय. आज सुद्धा कालपासून काल संध्याकाळ झाली, आपण जेवण वगैरे केलं आणि नंतर आपण जिथं आपण आराम करतो त्या ठिकाणी आपण जाऊन थांबलो. सकाळी आलो आणि जी काही अडचण निर्माण झाली, पण तुम्ही लोक काही चलबिचल झाले नाहीत, अशांत झाले नाहीत, तुम्ही स्थिर राहिले, गेटपाशी थांबले, नाश्ता वगैरे केला आणि आपली कविता सादर करायची आहे, कमीत कमी आपण भेटून तरी जाऊया आणि म्हणून थांबून राहिले. तो खरोखर तुम्ही कौतुकास पात्र आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या या कामासाठी. हे लहानसं काम नाही आहे. एक वाक्य आहे ग्रामगीतेमध्ये सर, ज्यासे वाटे जनसेवा करावी, ज्यासे वाटे जनसेवा करावी त्याने लोकलाज सोडावी,
वा वा.
आपल्या आत्म्याची ग्वाही घ्यावी, कार्य सत्य म्हणून. हे कार्य सत्य आहे, आपण जे करतो ते चांगलं काम आहे, सत्याचं काम आहे, परिवर्तनाचं काम आहे, प्रबोधनाचं कार्य आहे, म्हणून घाबरण्याचं कारण नाही. मार्ग निघेल, मार्ग निघाला. चौगुले सर आहेत, अनेक लोक आलेत, त्यांनी हातभार दिला आणि मार्ग निघाला. या संबंधी चांगली पण दुसरी ओवी मला ऐकवतो, ती ओवी अशी आहे: सहकार्याची प्रबळ भावना, सहकार्याची प्रबळ भावना हेची शिक्षणाचे मूत्र मुख्य सूत्र जाणा.
वा वा.
सहकार्याची प्रबळ भावना हेचे शिक्षणाचे मुख्य सूत्र जाणा, सहकार्या वाचून शिक्षणा महत्व नाही जीवना. सहकार्याचं जीवन शिक्षण नसेल तर जीवनाला काही महत्व नाही आहे. आणि म्हणून आपण जीवन जगत असताना एकमेका सहकार्य करू, सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, हे जे संतांनी सांगितलं आहे त्या विचाराने आपण वाटचाल करत राहूया. त्या झाडीपट्टीमध्ये धानाची रोवणी करायची असेल तर गावातल्या सर्व बायांना बोलवावं लागतं, तेव्हा एका दिवशी रोवणी होते. कापसाची वेचणी करायची असेल तरी महिलांना, मुलींना कधी कधी. आणि म्हणून हे सगळी जी संस्कृती आपली समूहाच्या उत्थानासाठी, समूहासाठी, जगू मरू समूहासाठी ध्येय आहे. आणि म्हणून साहित्य केवळ लिहायचं नाही आहे, तो जगण्याचा भाग आहे.
आणि म्हणून वाङ्मयाची जी सेवा आपण करणारे सगळे साधक आहोत, वाङ्मय सेवा सेवाची जाण, जेणे मार्गी लागती जन, जन तितुका जनार्दन, जाणून कार्य करावे. आणि त्या दृष्टीने आपण साडे तयार केलेली आहे, आकर्षक केलेली आहे. आम्ही आमच्या परीने आमच्या जिल्ह्यातल्या काही जाहिराती दिल्या, त्या आल्या पहिलं पाहून घेतल्या, जाहिराती एकदम नीट नेटक्या आणि करेक्ट आहे. त्यामुळे संपादक मंडळाच्या इतर सदस्यांचं मी कौतुक करतो की त्यांनी चोखपणे ती कामगिरी बजावलेली आहे. त्या जाहिरातीचे ते लोक पाहत असतात बा कशी निघाली आहे, पुण्याहून निघाली म्हणजे बरोबर चांगली निघाली पाहिजे. त्याबद्दल संपादक मंडळाचा जोरदार जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा त्यांना कविता काय आहे, संत काय, साहित्य काय, ही संतांचीच भूमी आहे, पावनभूमी आहे, ज्ञानदेवांची भूमी आहे आणि हेच काम आपल्या हातून नकळत होणार आहे. कारण शेवटी उद्देश एवढाच आहे, मानवतेचं काम आपल्या हातून होणार आहे, तर ते काम आपण करत राहू. एवढ्या शुभेच्छा सदिच्छा आपल्या सर्वांना देतो आणि रजा घेतो. नमस्कार. जय हिंद.